पुण्यामध्ये महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावरती पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न झालाय. धक्कादायक अशी ही बातमी समोर येते. पुण्यामधील फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोरची ही धक्कादायक अशी घटना आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई सुरू असताना महिला पोलिसाला जाळण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. आरोपी संजय साळवे याला या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीनं दारू पिऊन कृत्य केलं असल्याची माहिती सध्या समोर येते. विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला या सगळ्यामध्ये अटक केलेली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा मोठा अनर्थ टळलाय. पोलीस अधिक तपास करतायत. पुण्यामधली घटना आहे. फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोर घडलेली ही धक्कादायक अशी घटना. ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई सुरू होती आणि ही कारवाई सुरू असतानाच हा सगळा प्रकार घडलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीनं दारू पिऊन हे कृत्य केलं अशा स्वरूपाची माहिती जी आहे ती आता सध्या समोर येते. महिला वाहतूक अधिकाऱ्याला जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर या घटनेवरनं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गृह खात्यावरती जोरदार हल्ला चढवला आहे.
आता आत्मचिंतन करावं गृह खात्याने, गृहमंत्र्यांनी. कायदा सुव्यवस्थेचं काय स्थिती आहे, किती बिकट झाली आहे आणि किती भयावह झाली आहे. दिवसाढवळ्या अधिकाऱ्यावर जर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न होत असेल पोलीस अधिकाऱ्यांचा, दिवसाढवळ्या तरुणींना रस्त्यावर पेटवलं जात, मारून मारलं जात असेल, तर हे राज्य हे आता कायदा आणि सुव्यवस्थेचा लवलेशही राहिला नाही राज्यात. ही परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
तर विरोधकांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणावरनं सरकारला आता धारेवरती धरलेलं आहे. थेट जाऊयात पुण्यामध्ये. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या पुण्यातनं आपल्यासोबत आहेत. बालाजी यांच्याकडनं आपण समजून घेऊयात की कशा पद्धतीने ही सगळी घटना घडलेली होती, काय या सगळ्या घटनेचा तपशील आहे. बालाजी.
रात्री आठच्या सुमारास फरासखाना पोलीस स्टेशन समोर ही सगळी घटना घडलेली आहे आणि जे वाहतूक पोलीस अधिकारी आहेत ते ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करत असताना हा फ संजय फकीरा साळवे नावाचा जो व्यक्ती आहे त्याने त्यांच्यावरती पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत. मद्यप्राशन करून हे सगळे प्रकार झाल्याचं समोर आलेलं आहे. पोलीस आणखी जास्त सखोल तपास करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अशा प्रकारे कायदा सुव्यवस्था जी आहे ती पुण्यामध्ये सातत्याने बिघडत आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा जो धाक आहे तो कुणावर राहिला नसल्याचं समोर येतंय. पोर्शे प्रकरणानंतर ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस ज्या आहेत त्या रात्रभर कारवाई सुरू असतात. मात्र अशा कारवाई करत असताना फरासखाना पोलीस स्टेशन समोर जो अतिशय रहदारीचा परिसर आहे त्या परिसरात ही सगळी घटना घडल्याने यावर मोठी चर्चा सुरू झालेली आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचं आता समोर आलेलं आहे.
बरोबर आहे बालाजी, कायदा सुव्यवस्था आणि त्याचबरोबर पोलिसांचा वचक या सगळ्यावरती राहिलाय की नाही असा प्रश्न उद्भवावा अशी सगळी परिस्थिती आहे. काय प्रतिक्रिया उमटतायत?
अनेक राजकीय लोकांकडून यावरती कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला आहे. रुपाली पाटलांनी तरी सांगितले की त्या महिलेला एवढ्या रात्री ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईला कसं काय ते ड्युटीवर होते याचाही तपास आता सुरू करा आणि जे अधिकारी सोबत होते त्यांचीही माहिती घ्या आणि विविध सामाजिक संघटना जे आहेत ते सातत्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहेत आणि महिला सुरक्षेचा प्रश्नसुद्धा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यामधली अत्यंत धक्कादायक अशी घटना, महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याला पेटवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी पुण्यामध्ये करण्यात आलेला आहे.